नमस्कार कोल्हापूरकर, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बेळगाव टिळकवाडी येथे प्रथम रेल्वे गेटजवळ सुरू झालेला B S C the textile mall गेल्या चार वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रथम आवड आणि आकर्षण बनलेला आहे. हा मॉल एक लाख चौरस फूट आकाराचा पाच मजली आहे, ज्यामध्ये गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील लोकांसाठी फॅन्सी कपड्यांच्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. खास या दिवाळीसाठी आपल्या सर्व ग्राहकांना ब्रँडेड कपड्यांवर दहा टक्के विशेष सूट देण्यात येते. त्याचबरोबर दीडशे रुपयेपासून दीड लाखांपर्यंतच्या साड्या उपलब्ध आहेत. कुर्ता पायजमाची असंख्य व्हरायटीज रुपये दोनशे पासून ते सात हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळते. कॉटन आणि सिंथेटिक मटेरियलने बनवलेल्या साड्या, रेडीमेड ब्लाऊज, मॅचिंग मटेरियल्स दाखवलं जातं. तर पहिल्या मजल्यावर फॅन्सी, डिझायनर आणि ब्रायडल साड्या, रेशमी साड्या, कांचीपुरम, धर्मावरम आणि बनारसी सिल्क साड्यांसह ब्रायडल लेहंगा आणि गाऊन यांची विस्तृत श्रेणी आहे. तिसऱ्या मजल्यावर पुरुषांचे नामांकित मिल्सचे suiting, shirting, fabric collection, dhoti set, सन्मान शॉल्स, हार, फेटे, गांधी टोपी, धोतर, पूजामडी यासोबतच तुमच्या चिमुकल्या मुलांसाठी मोठी फॅशन दाखवली जाते. इथे तुम्हाला अगदी नवजात शिशुपासून वयस्कर व्यक्तींसाठी सुद्धा कपडे मिळतील. बी एस सी मॉलमध्ये सर्व लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सर्व वयोगटातील आणि सर्व श्रेणींसाठी अगदी योग्य दरात आणि वेगवेगळ्या व्हरायटीज इथे उपलब्ध आहेत. म्हणूनच बहुशः सगळेजण म्हणतात, कापड म्हणजे बी एस सी.
आमच्या सर्व ग्राहक वर्गाला, त्यांच्या कुटुंबाला, परिवाराला या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.